रोमिओ ज्युलिएट, लैला मजनू, हीर रांझा, अगदी देवदास आणि पारो, आपल्याला प्रेमात वेड लागलेले असे बरेच प्रेमी माहीतच आहेत. पण आजची स्टोरी अशाच एका प्रेमात आकंठ बुडालेल्या डॉक्टरची आहे, ज्याला स्वप्नात पूर्वज दिसले आणि पूर्वजांच्या आदेशानुसार तसं ज्या स्त्रीवर प्रेम होतं तिची कबर खोदून त्याने तिचा मृतदेह चक्क घरी आणला आणि तिच्यासोबत राहायला लागला. याचं कारण म्हणजे सिर्फ और सिर्फ प्यार. आज आपण अशाच एका सनकी डॉक्टरची विचित्र पण इंटरेस्टिंग कहाणी जाणून घेणार आहोत, ज्याने प्रेमात इतक्या विक्षिप्त गोष्टी करून अक्षरशः हद्द पार केली होती. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. डॉक्टर carl tanzler हा जर्मनीमधला एक डॉक्टर होता. तो अमेरिकेत आल्यावर फ्लोरिडामधल्या मरीन हॉस्पिटलमध्ये एक्सरे टेक्निशियन म्हणून काम करायचा. त्याला लहानपणी एक स्वप्न पडलं. त्यात त्याला काळ्या आणि लांबसडक केसांची सुंदर मुलगी दिसली आणि त्याच स्वप्नात त्याला एक म्हातारी दिसली. त्या म्हातारीने त्याला सांगितलं, हेच तुझं खरं प्रेम आहे. त्याला एकदा पडलेलं हे स्वप्न आता सारखं सारखं पडायला लागलं. त्याने त्या मुलीचा बरेचदा शोध घेतला, पण त्याला स्वप्नातली ती कधीच भेटली नाही. मग अठराशे नव्याण्णव मध्ये कार्लचं डेरिस शेफर नावाच्या एका बाईशी लग्न झालं. त्याला दोन मुली झाल्या. त्याने त्याच्या बायकोला त्याच्या स्वप्नाबद्दल सांगितलं. त्याला स्वप्नात एक सुंदर मुलगी दिसते आणि त्याचं खरं प्रेम ती नाही तर स्वप्नातली मुलगी आहे. मग एकोणीसशे सव्वीस मध्ये तो बायको आणि मुलींना जर्मनीत सोडून नोकरीसाठी अमेरिकेत कायमचा राहायला आला. बावीस एप्रिल एकोणीसशे तीसचा तो दिवस होता. कार्ल हॉस्पिटलमध्ये काम करत होता. मारिया एलेना हेलन नावाची एक पेशंट आली. तिला टीबी झाला होता. त्याने तिला बघितलं आणि त्याचे डोळेच फिरले, कारण ती मुलगी अगदी त्या स्वप्नातल्या मुलीसारखी होती, अगदी सेम टू सेम. आता कार्लच्या मनात तिला बघून लड्डू फुटायला लागले. कार्लने एलेनाचा उपचार सुरू केला. मग एलेना उपचारासाठी रोज हॉस्पिटलला यायला लागली. एकदा काय झालं, कार्लने तिला आपल्या स्वप्नातली गोष्ट सांगितली. तेव्हा एलेना म्हणाली की तिचं लग्न झालंय. हे ऐकून त्याची वो रात आपण दो बजे तक पिया अशी हालत होणार होती. पण पुढचं वाक्य ती म्हणाली की तिच्या नवऱ्याने तिला सोडलंय. तेव्हा त्याच्या जीवात जीव आला. ती आपल्या आई वडिलांसोबत राहत होती आणि ती कार्लपेक्षा बत्तीस वर्षांनी लहान होती. आता वयाचं अंतर जरी जास्त होतं तरी कार्लचं तिच्यावरचं प्रेम कमी होत नव्हतं. तो तिला मनातूनच बायको मानायला लागला. पण एक गोष्ट म्हणजे त्या काळात टीबीचा उपचार शक्य नव्हता. शेवटी हॉस्पिटलने एलेनाला घरीच आराम करायला सांगितलं. हे कार्लला कळलं आणि कार्लला धक्काच बसला. तो लगेच एलेनाच्या घरी पोहोचला आणि तिच्या आई वडिलांना म्हणाला, मी माझ्या खर्चाने तिचा उपचार तिच्याच घरी करेन. हे ऐकून तिच्या घरच्यांनीही होकार दिला. आता कार्ल रोज एलेनाच्या घरी उपचाराच्या नावाखाली तिला भेटायला जायला लागला.
तो प्रेमात इतका वेडा झाला होता की तो तिच्यावर उपचार करायला हॉस्पिटलमधून औषधं आणि मशीन चोरायला लागला. पण खूप प्रयत्न करून सुद्धा त्याला एलेनाला वाचवता आलं नाही. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीसला एलेनाचा टीबीने मृत्यू झाला आणि कार्ल का दिल ही टूट गया. त्याने एलेनाच्या आई-वडिलांना विनंती केली की तो तिच्या अंत्यसंस्काराचा खर्च करेल. त्याने तिच्यासाठी मोठी कबर बनवली, कबरीची एकच चावी बनवली आणि स्वतःकडे ठेवली. एलेनाच्या कुटुंबाला सांगितलं, कबरीला भेटायचं असेल तर बाहेरूनच बघा. ती गेल्यावर सुद्धा कार्लचं प्रेमाचे वेड एवढ्यावर थांबलं नाही. तो रोज तीन दिवसात तिच्या कबरीजवळ जायचा, तासनतास तिकडेच बसायचा, एकटाच बडबडायचा. तिच्या आई वडिलांना जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांना वाटलं की वेळ जाईल तसा याचा वेळ कमी होईल. पण अशीच दोन वर्ष निघून गेली. दोन वर्षांनंतर कार्लला पुन्हा एक स्वप्न पडलं. आता त्याला त्यात फक्त म्हातारी दिसत होती. ती म्हणाली, एलेनाला घरी घेऊन ये आणि तिला तुझ्यासोबत ठेव. आणि मग काय, हा आशिक एलेनाच्या कबरीजवळ गेला, तिची कबर खोदली आणि एलेनाची डेड बॉडी चोरून तो घरी घेऊन आला. पण कोणालाच डेड बॉडी चोरल्याचा अंदाजच लागला नाही. त्यात एलेनाचा मृतदेह संपूर्ण सडला होता, त्याला घाणेरडा वास येत होता. मग कार्लने काय केलं तर वॅक्स आणि प्लास्टर ऑफ पॅरिस घेतलं आणि एलेनाच्या डेड बॉडीला फासून तिला प्रॉपर आकार दिला. डोळ्यांना काचेचे डोळे लावले, डोक्याला खोटे केस लावले आणि वास येऊ नये म्हणून रोज महागडे परफ्युम्स लावले. आता एलेनाची सडलेली बॉडी नव्याने तयार झाली होती. कार्ल आता एलेनाच्या नव्या डेड बॉडीशी तासनतास बोलायचा, तिला नाचून दाखवायचा, गाणी म्हणायचा, तिला स्वतःच्या बाजूला बिछाण्यावर झोपवायचा, जशी काय आपली बायकोच आहे. मग अशीच सात वर्ष निघून गेली. तोवर ही खबर त्याने कोणालाच कळू दिली नाही. पण एक दिवस एलेनाच्या बहिणीला शंका आली, कारण कार्ल पहिल्यासारखा वागत नव्हता. म्हणून मग ती अचानक कार्लच्या घरी गेली आणि तिने जे पाहिलं ते बघून तिला शॉकच बसला. कार्ल एलेनाच्या मृतदेहाशी बोलत होता. ते दृश्य तिने पाहिलं. तिने लगेच पोलिसांना बोलावलं. पोलीस आले. पोलिसांनी कार्लला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की तो सात वर्षांपासून तिच्यासोबत राहतोय. मग जेव्हा त्या डेड बॉडीची तपासणी झाली तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. ती म्हणजे कार्लचे त्या डेड बॉडीशी शारीरिक संबंध होते. हे ऐकून सगळे हादरले. या विक्षिप्त प्रकरणानंतर पोलिसांनी कार्लला अटक केली. पण तेव्हा अशा गुन्ह्यासाठी कायद्यात कोणतीच तरतूद नव्हती, कारण कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की कोणी असं करू शकतं. त्यामुळे कार्लला कोणतीच शिक्षा झाली नाही. त्यानंतर एलेनाच्या घरच्यांनी तिचा मृतदेह पुन्हा दफन केला. पण यावेळी कबर एक्झॅक्ट कुठे आहे हे कार्लला सांगितलंच नाही, जेणेकरून त्याने जो विक्षिप्तपणा केला तो पुन्हा करणार नाही. पण कार्ल ऐकणारा नव्हता. या सगळ्या प्रकरणानंतर सुद्धा तो मरेपर्यंत एलेनाची कबर आयुष्यभर शोधत राहिला, पण त्याला ती कधीच सापडली नाही. तिला शोधत त्याचा तीन जुलै एकोणीसशे बावन्नला मृत्यू झाला. तर अशी होती एका सनकी डॉक्टरची कहाणी. तुम्हाला सनकी डॉक्टरची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.